राम राम मंडळी, तर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजते, जेवाचा टाईम झाला आहे आणि इकडं आपलं चालू आहे सोयाबीनचे आपले पेरणीचे दिवस चालू झाले ते. आमच्याकडे पेरण्या बी सुरू झाल्या त्या आणि पाऊस बी भरपूर प्रमाणात झाला. जवळजवळ 8-10 दिवस पाऊस कसला ते उघडला नाही. आज थोडासा वापसा झाला, म्हणलं चला आपली पाळी घालून घ्यावं. इकडं बैल सोडली ती चराला. दुपारचा जेवा टाईम झाला, जवळजवळ 2:15 वाजते ती. म्हणलं चला ह्यांना बी थोडं वेळ सोडा, म्हणजे मस्तपैकी ह्याने बी खातील, आपण बी जेवण करून घेऊ. आणि परत आपला आज जवळजवळ भरपूर रान आहे, तर एवढं आपल्या पाळी घालून घ्यायचं आहे. पाळी घालून परत पेराला ह्याला त्याला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि इथं वानर बी आलती, म्हणून तुम्हाला बी दाखवा. तर चला, ह्याने मस्तपैकी आपले हिरवंगार विहिरीच्या कडेने फुटले. विहिरीला बी आले बरं का पाणी, भरपूर खाली गेली ती विहिरीचं पाणी ही ते. तर आता विहिरीला बी आले, कारण भरपूर पाऊस झाला आहे. तुमच्याकडे झाला का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पेरण्या बी चालू आहेत का नाही सांगा. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरानं दाखवतो बघा, वानर बी आले आणि पाणी किती आले. तर इकडे सोडली ती चराला. दुपारपर्यंत काय रानाचा वापसा झाला नव्हता, तर दुपारून झाला. म्हणलं जर थोडं थोडं मारा. विहिरीला बघा पाणी किती आले. हा का, आले भरपूर खाली गेलं मित्रांनो, जवळजवळ खाली लांब भरपूर गेलं, पण बऱ्यापैकी आले. जवळजवळ 2-2.5 तास मोटर चालेल इतकं आली. नाही तर उन्हाळा इतका कठीण गेला का नाही काय सांगू नका. तरी जनावरला ह्याला त्याला आपलं भागत होतं प्याला. तर इकडं बैल सोडली ती चराला आणि इकडं वाहण्यार आलं ते तुम्हाला दाखवतो. भेद करत नाही ती बरं का. हो का, आहे का, आहे का? फरा हो शिवरीची पाला आहे तिकडं आलाय खायला. तर खायला ती बघ कसले बकांड्याच्या बकांडे आहे का, फरा गत बसली ती. हो भ्या तर लागली इकडं हाय भरपूर आली ती. अशी उच्च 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 झाड आहे, त्यामुळं शिवरीचा पाला आहे. ते आता झाडं फुटाल ती, पावसाळा दिवस आहे. हो का, रानात वल बी भरपूर झाले आहे का. तर आपण सोयाबीन बी लवकरच पेरणी करू. भरपूर आपला मोठा रान आहे, भरपूर अजून कुळवाचं इथे आज उद्या 2 रोज लागेल. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवूनच कंटिन्यू. तर म्हणलं चला असंच व्हिडिओ काढून टाका. आजचं वातावरण आज काय आलं मित्रांनो, वेळ बरं ऊन पडाले आणि संध्याकाळी पाऊस आला, त्यामुळं का आपल्याला कामच होईना झालं ते. आज थोडासा वापसा बी झाला आहे आणि वातावरण बी एकदम मस्त झाले, कोरडं झाले. म्हणलं चला आपलं पाळी मारावं आणि पेराला लवकर चालू करा. तर म्हणलं चला असंच एक व्हिडिओ बनवून टाकावं. तर कसं वाटलं सांगा, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवूनच मस्तपैकी पुढे पुढे. Okay bye.